Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, बऱ्याचदा असं होतं की मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण काळ्या रंगाची साडी मोठ्या हौशीने घेतो, पण त्यावर ब्लाऊज मात्र वेळेत शिवून घेत नाही आणि मग आपण नाराज होतो. आता काळ्या कलरच्या साडीवर कोणता ब्लाऊज घालावा हा प्रश्न आपल्याला पडतो. असं जर यावर्षी झालं तर अजिबात नाराज होऊ नका. त्याऐवजी पुढील काही कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज ट्राय करून पहा, साडी खूपच उठून दिसेल. पहिला आहे फ्रेंड्स, काळा आणि गुलाबी. काळा आणि गुलाबी हे कॉम्बिनेशन ऑलवेज हिट आहे, त्यामुळे अगदी बिनधास्त काळ्या साडीवर तुम्ही गुलाबी ब्लाऊज घालू शकता. खूपच सुंदर आणि मस्त दिसाल. फ्रेंड्स, काळ्या ब्लाऊजवर गुलाबी कॉम्बिनेशन खूपच छान दिसेल. तुम्ही काळ्या साडीवर गुलाबी रंगाचं ब्लाऊज घालू शकता. फ्रेंड्स, दुसऱ्या नंबरवर आहे काळा आणि लाल. काळा आणि लाल किंवा काळा आणि मरून हे कॉम्बिनेशनही खूप कॅची दिसतं. सध्या थंडी आहेच, त्यामुळे लाल किंवा मरून रंगाचे असं लांब बाहेचं ब्लाऊज असलं तर काळ्या साडीवर छान वाटेल. तुम्ही काळ्या साडीवर लाल रंगाचं ब्लाऊजसुद्धा ट्राय करू शकता किंवा तुमच्याकडे मरून रंगाचं ब्लाऊज असेल तर ते सुद्धा काळ्या साडीवर खूपच सुंदर दिसतं. फ्रेंड्स, जर तुमच्या काळ्या साडीवर अशा पद्धतीचं खूप जास्त गोल्डन वर्क असेल तर त्यावर पिवळ्या रंगाचं किंवा सोनेरी रंगाचं ब्लाऊज ट्राय करू शकता. फ्रेंड्स, प्लेन काळ्या साडीवर वर्क असणारं किंवा नाजूक बुटी असणारं केशरी रंगाचं ब्लाऊजही खूप छान दिसतं. तुम्ही केशरी रंगाचं ब्लाऊजही काळ्या साडीवर घालू शकता. हे कॉम्बिनेशन पण खूपच सुंदर दिसेल. फ्रेंड्स, प्लेन काळ्या साडीवर किंवा खूपच कमी बुटी असणाऱ्या नाजूक बॉर्डरच्या काळी साडीवर तुम्ही असं एखादं मल्टी कलर प्रिंटेड ब्लाऊजही घालू शकता. प्रत्येक जणीकडे एखादं तरी मल्टी कलर प्रिंटेड ब्लाऊज असतोच, तर तुम्ही अशा प्रकारचं ब्लाऊजसुद्धा काळ्या साडीवर घालू. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.